नमस्कार, news Marathi twenty four by seven मध्ये मी श्रुती आपलं स्वागत करते आणि आता आपण पाहूया बुलढाण्याहून एक Khas Report. शेतकऱ्यांच्या न्यायासाठी आता लढा निर्णायक टप्प्यावर पोहोचलाय. शेतकरी योद्धा कृती समितीच्या वतीने शेतकरी नेते बालाजी सोसे यांनी आज पंचेचाळीस फूट उंच पाण्याच्या टाकीवर बसून आंदोलनाला सुरुवात केली. या टाकीतील पाणी पातळगंगा नदीचे असून बालाजी सोसे यांनी स्पष्ट इशारा दिलाय की जर प्रशासनाने योग्य तो निर्णय घेतला नाही तर आम्ही या पाण्यात उतरून जलसमाधी आंदोलन करू. गेल्या वीस दिवसांपासून दोनशे शेतकऱ्यांनी वैयक्तिक निवेदन दिली होती, मात्र तसे एकोणीस आणि वीस ऑक्टोबरला आंदोलन होणार असल्याची पूर्वसूचना प्रशासनाला दिली होती, तरीही प्रशासनाने या गंभीर प्रश्नांकडे दुर्लक्ष केलंय. दिवाळीच्या सुट्ट्या घेऊन गावाकडे रवाना झाले. गेल्या तीन दिवसांपासून पोलीस प्रशासन आंदोलन थांबवण्याचा प्रयत्न करत असले तरी महसूल आणि कृषी विभाग पूर्णपणे निष्क्रिय झाला आहे. त्यामुळे आज रविवार असूनही आपले सिंदखेड राजा तालुका प्रतिनिधी बालाजी सोसे यांनी शेतकऱ्यांच्या हक्काच्या मागणीसाठी पळसखेड चक्का येथील शेतकऱ्यांसह टाकीवरील जलसमाधी आंदोलन सुरू केलंय. स्थानिक शेतकरी नेते दिलीप भाऊ चौधरी आणि पंचक्रोशीतील असंख्य शेतकरी या ठिकाणी जमा होऊ लागलेत. प्रशासनाची दिवाळी गोड व्हावी आणि शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात जावी का, असा सवाल आता ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांकडून उपस्थित केला जात आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
Raghunath Agav news Marathi twenty four by सेवनमध्ये स्वागत आपलं स्वागत करतोय. मी सध्या आहे सिंदखेड राजा तालुक्यातील पळसखेड चक्का या गावामध्ये आणि या ठिकाणी आपण पाहतोय या पळसखेड चक्का येथील शेतकऱ्यांनी जलसमाधी आंदोलनाचा इशारा एकोणीस ऑक्टोबर रोजी प्रशासनाला दिला होता. त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्यावर अद्यापपर्यंत प्रशासनानं कोणत्याही कारवाई न केल्यामुळं त्यांनी हा पवित्रा घेतलाय. आपण पाहतोय या जलसमाधी घेण्यासाठी या कार्यकर्ते काही या ठिकाणी या पाण्याच्या टाकीवर चढलेले आहेत. आपण या आंदोलनाविषयी सविस्तर या ठिकाणी आपण जाणून प्रशासनाच्या वतीनं हे आंदोलन थांबवण्यासाठी शेतकरी नेते दिलीप भाऊ चौधरी या ठिकाणी एक पत्र घेऊन आले. भाऊ, आम्हाला सांगा, आपण जे पत्र घेऊन आलात ते काय काय मागणी आहे त्यामध्ये आणि तुम्ही कशा संदर्भात पत्र घेऊन आलात?
एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आज दिवाळीचा दिवस आणि या दिवाळीच्या दिवशी जर शेतकऱ्याला आत्मदहन करायचं काम पडत असेल तर खरोखर या महाराष्ट्रात शेतकऱ्याची किती दयनीय अवस्था आहे हे या प्रथमदर्शनी दिसून येतं. परंतु या ठिकाणी वीस दिवसापासून प्रशासनाला माहिती दिली असता बालाजी भाऊ आमचे आंदोलक त्यांनी वीस दिवसापासून प्रशासनाला माहिती दिली, परंतु प्रशासनाने कोणत्याही प्रकारची काळजी या ठिकाणी घेतली नाही, केली नाही किंवा त्यांनी लेखी दिलं नाही. यासोबत पोलीस प्रशासन सुद्धा आम्हाला बालाजी भाऊंना खूप मदत करीत आहे. तीन दिवसापासून पोलीस प्र प्रशासनाच्या साहेब डोंगरे साहेब यांनी खरोखर या ठिकाणी खूप मदत केली आहे आणि ते स्वतः प-, हे पत्र घेऊन या ठिकाणी आलं आहे. जर एखादा पो-, अधिकारी, तहसील कार्यालयाचा अधिकारी किंवा इतर अधिकारी जर आला असता तर आपण हे आंदोलन मागे घेतलं नसतं. परंतु बालाजी भाऊ माझी एक विनंती आहे की पोलीस प्रशासन आपल्याला सहकार्य करत आहे आणि प-, पत्र हे पोलीस प्रशासनानं आणलं असल्यामुळं आपल्या या ठिकाणी हे आंदोलन बालाजी भाऊ मागं घ्यावे. या पत्रामध्ये असं लिहिलं आहे की येत्या आठ दिवसात दिवाळीच्या सुट्ट्याचा कार्यक्रम संपला की आम्ही सर्व मागण्या तुमच्या पूर्ण करण्याचा प्र-, प्रयत्न करू आणि त्या संबंधात मीटिंग लावून सर्व मागण्या ह्या मान्य करू असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळे बालाजी भाऊंना आता आंदोलन मागे घ्यावं अशी मी त्यांना विनंती करीत आहे.
हे होते दिलीप भाऊ चौधरी आणि ते बालाजी सोसे यांना हे आंदोलन मागं घेण्याची विनंती करण्यासाठी या ठिकाणी आले. आता आपण बालाजी भाऊ सोसे यांना विचारणार आहोत की तुम्ही हे आंदोलन थांबवणार का?